मंडपात करून फक्त साजिद भाऊ दोन कॅना घेऊन गाडी मंडपाच्या मागे उभी आहे.
चालू करायचं होत नाही.
साजिद लावर फोन. हो, दोन कॅना.
आणि उद्यापासूनच बोचरा या ठिकाणी शंकरपटाचं आयोजन आहे. त्या ठिकाणी क गट आहे एकवीस हजार रुपये क गट आणि गावगाळा गट आहे अकरा हजार रुपये.
झाला का झाला? एक वेळा यायचं समोरून घेऊन गेला.
याची बैल मालकांनी नोंद घ्यावी भाऊ.
विचारलं
त्या ठिकाणी जनरल गटाचं आयोजन नाही, फक्त क गट आणि गावगाळा गट या दोन गटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ना दोन मिनिटं करायला.
उद्यापासून सुरुवात आहे. गावाचं नाव आहे बोचरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. या ठिकाणी शंकरपटाचं आयोजन. चला रस्ता दाखवणार आहे, चला लवकर भाऊ, जोड्या लागायल्यात आता. सांभाळून राहा, सुरक्षित राहा, सावधान राहा. चला लवकर लवकर जोड्या लावा.
दोन कॅनांना पाणी.
जोडी मालकांना सूचना आहे, फायदा पेंडल मध्ये येईल. दमान घे भाऊ.
हॅलो, दोन कॅनान. अरे कोण आहे?
चला जरा लवकर. नंद्या आहे का? नंद्या बासष्ट बासष्ट चाललेला आहे. बैलाचं नाव आहे, निघालेला आहे आणि सोबत येणार आहे टिकिया बावीस बावीस. हा कोट नंबर आहे बावीस बावीस.
नका होईल फॉलो.
सोबत आहे नंद्या बासष्ट बासष्ट. महादेवरावजी ठाकरे राहणार सोनाळा आणि अजाबरावजी मानकर तेल्हारा यांची जोडी आहे, निघालेली आहे. रस्ता दाखवणार आहे, चला भाऊ वेळ करू नका. महादेवरावजी भोसले साहेब सतारी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत आहे. बैलाचं नाव आहे देवा. चला लवकर लवकर
छत्री बोलावली, छत्री आहे ना.
जोड्या लावा, जोडी मालकांना सूचना आहे भाऊ.
वासरू काय ते?
हे हे वासरू नाही ना, चोप आहे पण.
काय लावून दिला?
काय कर? हा काय?
शंकरपटाला सुरुवात होणार आहे बोचरा या ठिकाणी. क गट आणि गावगाळा गट. चला जोडे येऊ द्या, वेळ करू नका. जोडी मालकांना सूचना आहे, लवकर लवकर जोड्या लावा. चला येऊ द्या जरा लवकर, रस्ता दाखवणारे.
गौरव गौरव का मोबाईल नाही आणला का तू?
चला भाऊ, चला आता विलंब.
हे बंद कर होतो. अरे ते वीस जण झाले, ते डबल हे करा.
इथे सरले ते
शंकररावजी पांडे राहणार दगडवाडी, बैलाचं नाव आहे पांडे, राहणार दगडवाडी, बैलाचं नाव आहे भैरव. आणि या जोडीचं पहिलं अंतर पाच सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट आहे. पुन्हा एकदा मैदानात उतरलेली आहे. चला
भैरवन फायटर. हा आथ्याचा आहे ना तो फायटर, आथ्याचा ते देशमुखचा.
घेतो ना ते. अरे एक हजार रुपये बक्षीस त्याचंच आहे. चाललं गेला तो घेऊन तो घरी गेला तो. अरे गेला ना रे बाबा, रात्रीच गेला तो. ते पोट आहे ना. मग गेला गेला ना ते त्याची जोड पोट आहे जालन्याला.
हा लाईन क्लिअर. लावा जोडी लावा. चला येऊ द्या जोडी. जोडी सुटत आहे. चेतन भाऊ सपकाळ आणि गो गोपाल भाऊ घोगरे राहणार शेरी यांचा देवा आणि रणवीर आहे.
मागं हा थोडस.
जोडी क गटाची आहे. क गट जोडी येऊ द्या.
हो दादा, मागं.
सरपंच
चला चला लवकर लवकर, वेळ करू नका. हा बोला बोला रवी. बरं बरं बरं, काय हरकत नाही, टाका. हो हो टाका.
तुम्हाला फेसरी आली म्हणून घोटा खाता
नाही ते आता दिवसभर बोलाच लागेल, काहीच नाही.
चालूच राहते.
आज नाही, सतत तीन महिने झाले बोलू राहिले.
सवय झाली होती.
चालते ना, तेवढं प्रॅक्टिस चांगली होती, व्यायाम चांगला होता तेवढं. बरं, कालची खुशखबर किती किती पॉईंटची होती?
पाच अडुसष्ट आहे
पाच हजार
ती जनरल गटाची, लाईना गटाची ऐंशी आहे.
पाच इंच.
हे आता लाईना गटाचेच गोरे गेले.
अवघड अवघड झाला का फरार मग?
त्या जोड्या संध्याकाळी लागतील तीन वाजताच्या पुढे. मोठे बैल राहते ना, काही काही लवकर राहते. आता हे मगाच्या आधी जनजडीची होती, जमलं नाही.
पाच अडुसष्ट वाली जोडी गेली का मग घरी?
हाय हाय
एक गेली ना हो, एक एक कालच गेली.
अडुसष्टवाले काले गेली, ते ऐंशी वाले गोरे गेले, ते त्याचं जमलं नाही, सहा दोन वाले गेले.
पाच अडुसष्ट वाला बैल आहे पाच वाले गेले, पाच अडुसष्ट वाला आहे.
इथंच आहे. हा.
बापू काय म्हणतात? आपलं मेढा थोडा लागते ना साहेब.
कोंडा करेल आहे का त्याला?
कोंडाच नाही त्याला मेंढा काय झालं तुम्ही?
आता देऊ का?
बारा.
अरे आलं नाही पाहिजे, डबल प्रयत्न करा.
हँडल मारतात.
हा जोडी लावा, येऊ द्या, लाईन क्लिअर आहे. लावा जोडी लावा, चला जरा लवकर.
कमी कमी होत चाललेले बा.
हा काशी काशी कोणता बागी का काशी?
तीन गेले ते बावीस तेवीस लोक डबल तीन चार फोन आला की हे होऊन जाते सगळं.
बागी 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 चांगला. काशी नाही, काशी सध्या ते जर पळाल तर भूतच आहे. काशी त्याच्या मनात नसलं ना नाहीच म्हणते. हम्म नाहीच म्हणते ना.
हा बोला साहेब.
ते लय डेंजर आहे हो, त्याला जीवच नाही बा कुठे आहे काय
मठावर आपलं आहे ना,
तुझ्यासारखे घोरच नाही पाहिजे ना. हा लावा जोडी लावा, येऊ द्या लाईन क्लिअर. वेळ करू नका भाऊ, जोड्या येऊ द्या तुम्ही.
हॅलो
चला चला लवकर लवकर.
हा बेलखेडले काय तर दिलाच आहे मागं तिकडे अशोक आठवे
कायचं टोकन आहे हा
दोन दोन हात मौरे व्हा तुम्ही.
शंभू आपला फौजीचा
बघा आप्पा, दोन दोन हात मौरे व्हा जरा.
या आपला बेलखेड चालला रस्ता
सावली उद्या पुढे पुढे चाललं मग.
हाणून घ्या, हाणून घ्या बैल, हाणून घ्या,
नाही, आमचा हात नाही पुरून राहिला म्हणून.
काय बिल काऊन नाही मोठी लायला काय
ते लवकर मोळा लागतो. सध्या आता
बाप अरे.
दुकान हो.
हा.
असं त्यांनी सांगितलं, नाही तर आम्ही बंद करू म्हणून कार्यक्रम बंद करू.
मस्त आलं बॉर्डर फायदा
हा हे म्हणतो. आता आलेली जोडी सहा सेकंद सत्तावीस पॉइंट मध्ये आलेली आहे. सेकंद सत्तावीस पॉइंट. चला
खुश खबर नाही का काही?
नाही, कुठं सहा सत्तावीस वर कसं?
जोडी होती चेतन भाऊ सपकाळ आणि गोपाल भाऊ घोगरे शेरी. देवा आणि रणवीर होता. सहा सेकंद सत्तावीस पॉइंट जोडीचं अंतर झालेला आहे. चला येणारी मंडळी बाजूने येऊन जातो.
अपलोड टू देते.
हा लाईन क्लिअर झालेली आहे, लाईन क्लिअर आहे. चला लावा जोडी लावा. हा लाईन क्लिअर.
अरे बापरे, जे खुशखबर किती आहे बाबा, सांग आता काय.
अनुक्रमांकाला लावून गेल्या आपल्याकडून दोन गाड्या आणि गाड्या आल्या पंधरा. मला वाटलं यातले दहा बारा जातील.
हा महादेवरावजी ठाकरे राहणार सोनाळा आणि अजाबराव मानकर राहणार तेल्हारा यांचा जोड सुटत आहे. बैलाचं नाव आहे नंद्या बासष्ट बासष्ट आणि सोबत घ्यायला आहे टिक्या बावीस बावीस. चला लावा जोडी. नंद्या आणि टिक्या आहे, क गटाची जोडी आहे, क गट. चला येऊ द्या. महादेवरावजी ठाकरे सोनाळा आणि अजाबरावजी मानकर राहणार तेल्हारा यांचा जोड आहे. टिक्या बावीस बावीस सोबत गेलेला आहे नंद्या बासष्ट बासष्ट आहे. हा लावा जोडी.
गणेश भाऊ त्या गळ्यातले पूर्ण मागे बाबू बाबू बापरे, सावली ते सावली. एखादा कोणी आला की नाही बावरे एखादा बसशील तू.
बोला हाणून घ्या आता, मैदान मोकळा आहे. दाखव खरा काय लावता त्यानं पण ठेवलं. एकच आणला का रे? इथं नाही भेट.
आमचं चांगलं लागलं काय?
आमच्या इथं लागला हा, सवय पडेल
काही नाही, आमचं चांगलं लागलं.
याची सवय आहे. बाकी काही चांगला आणि खराब आपल्यासाठी काही खरा
टाइम आउट आहे करले.
आता नाणे का ऐंशी झाली पाच झाली. पहिल्याचे बावन्न झाले, दुसऱ्याचे अडुसष्ट.